घरात मुंग्या असतील तर जाणून घ्या शुभ आणि अशुभ चिन्हे. जर घरात मुंग्या असतील तर हे तुमच्या आयुष्यात काहीतरी घडत असल्याचं लक्षण आहे. चला जाणून घेऊया. जर घरात काळ्या मुंग्या येत असतील तर ते सुख आणि ऐश्वर प्राप्तीचे लक्षण आहे. जर काळ्या मुंग्या उत्तरेकडून येत असतील तर ते धनाच्या दृष्टीने चांगले लक्षण आहे. जर तांदळाच्या डब्यातून मुंग्या बाहेर पडत असतील तर काही दिवसात संपत्ती वाढू शकते. जर घरात लाल मुंग्या दिसल्या तर ते भविष्यात त्रास, वाद, अधिक खर्चाचे लक्षण आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.